नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत बासुंदीची पारंपरिक रेसिपी. ही रेसिपी बनवणे अगदी सोपे आहे, पण याला पेशन्सही लागतात. basundi ही भारतीय स्वीट आहे जे दुधापासनं आणि साखरेपासनं आणि ड्रायफ्रूटपासनं बनवल्या जाते आणि हे स्वीट लहानांपासनं ते मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ल्या जाते. तर चला, इथे मी घेतलेलं आहे दोन लिटर दूध, साखर एक वाटी, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, विलायची पूड, चारोळी, मनुका, खोबरा किस आणि केसर. तर एका मोठ्या भांड्यामध्ये इथे दूध काढून घेतलेलं आहे मी, बघू शकता. आता याला छान उकळी यायलाही सुरुवात होईल आहे. याला उकळी आलेली आहे. दुधाला छान असं फिरून फिरून आपल्याला याची साय अशी दुधामध्येच काढून घ्यायची आहे. कंटिन्यू आपल्याला इथे ही basundi सॉरी बासुंदीचं दूध आपल्याला चालवत राहायचं आहे. बघू शकता, मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे याला असं चालवत राहायचं आहे. गंजाच्या काठांना लागलेलं आपल्याला चम्मचने असं नेहमी काढत जायचं आहे, जेणेकरून आपल्या गंजाला जास्त चिकटणार नाही. बघा, दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे असं काढून घ्यायचं आहे. आता बऱ्याचपैकी आपलं दूध आटलेलं आहे, छान उकळी पण आलेली आहे. साधारण मी इथे दोन लिटर दुधाला एक लिटरमध्ये कन्वर्ट केलेला आहे आटून आटून. आता साखर टाकून घेतलेली आहे या स्टेजवर आणि साखर टाकल्यानंतर आपल्याला छान याची एक उकळी काढून घ्यायची आहे. छान असं फिरून फिरून आपल्याला याची एक उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून साखर आपली विरघळल्या गेली पाहिजे. basundi लगेच बनवून तयार होणारी रेसिपी नाही आहे, याला पेशन्सही लागतात आणि साधारण मला इथे दीड तासाचा वेळ लागलेला आहे. बघू शकता, साखर विरघळलेली आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता यामध्ये विलायची पूड टाकून घेते आणि सर्व ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्स टाकून घेते मी इथे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सर्व मी इथे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे, बघू शकता. खोबरा किसही टाकून घेतलेला आहे. याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. किती छान दिसत आहे basundi आपली. ही थंड आता पातळ जरी दिसत असली तरी थंड झाल्यावर ही घट्ट येते. आता मी यामध्ये केसरही टाकून घेते. आता आपली basundi सर्व करण्यासाठी तयार आहे. थंड बघा, बघू शकता, थंड झाल्यावर छान basundi घट्ट येते. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.